थंडीमुळे चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी नऊ वाजता भरणार आहेत. संभाजीनगर शहरामध्ये शिक्षण अधिकारी यांनी आदेश दिले आहेत. तर थंडीमुळे आता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी नऊ वाजता भरणार आहेत. संभाजीनगर शहरात शिक्षण अधिकारी यांनी आदेश दिलेले आहेत. शाळांच्या वेळेत बदल करण्याची पालकांकडून मागणी केली गेलेली आहे आणि आता ही मागणी पूर्ण झाली आहे. गट शिक्षण अधिकारी महापालिकेच्या शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. विजय, काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील आठ दिवसापासून जे आहे ते थंडी वाढल्याचं प्रमाण वाढलं होतं आणि त्यामुळे पालकाकडून जे आहे ते आता महाविद्यालय शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा, या शाळांना आता शाळेच्या वेळेत बदल करावे अशी मागणी जी आहे ती पालकाकडून दोन दिवसापूर्वी करण्यात आली. त्यावरती आता शिक्षण अधिकाऱ्यांनी जो आहे तो आपला निर्णय दिला असून आता महानगरपालिका आणि पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना जे आहे ते आता आज चौथीपर्यंत वर्ग जे आहे ते नऊ वाजता भरण्याचे आदेश जे आहे ते आता महानगरपालिका आणि प्रशासनाला जे आहे ते शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेले आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांची परवड जी आहे ती थांबणार आहे, कारण विद्यार्थ्यांना जे आहे ते सकाळी सातची शाळा सुरू होत असल्याने विद्यार्थ्यांना पहाटे उठावं लागत होतं. यामुळे नाहक त्रास जो आहे तो चिमुकल्यांना सहन करावा लागत होता. थंडीचा गारवा जो आहे तो देखील मोठ्या प्रमाणात वाढला होता आणि त्या गारव्यामुळे विद्यार्थी जे आहे ते आजारी देखील पडत होते. त्यामुळे त्यांच्या अभ्यासावरती देखील याचा विपरीत परिणाम जो आहे तो होत असल्याचं पालकांनी म्हणले होते. त्यावरती आता शिक्षण विभागाने निर्णय दिला असून आता नऊ वाजता महाविद्यालय शाळा जी आहे ते भरवले जाणार आहेत.
जी विजय, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.